नमस्कार मित्रांनो, तर ही बातमी आहे सून आणि शेजाऱ्याची. लग्न जर दोन जीवाचं नातं असेल तरी त्या दोघांसोबत दोन कुटुंबाचे ते मिलन असतं. प्रेम, विश्वास आणि आपुलकीने दुसऱ्या घरातील मुलगी ही सासरी येते आणि सर्वांना आपलंस करते. पण एका सुनेचा धक्कादायक कृत्याने नवऱ्याचा विश्वासघात झाला. एवढंच नाही तर सासूचा जीव गेला. सुनेने केलेल्या कृत्यावर अजून कुटुंबियाचा विश्वास बसत नाहीये. झालं असं की नवरा घराबाहेर गेल्यावर सून बेडरूममध्ये जाऊन दार बंद करून घ्यायची. एक दिवस सासू अचानक तिच्या खोलीत गेली आणि तिला जे सत्य समजलं त्यानंतर त्या कुटुंबात वादळ आलं. नवऱ्याचं पाऊल घराबाहेर पडताच बायकोने आपल्या बॉयफ्रेंडला घरी बोलवायची. विशेष म्हणजे तिचा बॉयफ्रेंड हा तिचा शेजारी होता. नवरा ऑफिससाठी बाहेर पडल्यावर ती प्रियकराला बेडरूममध्ये घेऊन जायची आणि दार लावून घ्यायची. एक दिवस अचानक सासू तिथे आली आणि तिने बेडरूमचं दार उघडलं. ते सुनेचं कृत्य पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. सासूने आपल्याला या प्रियकरासोबत रोमांस करताना पाहिलं, यामुळे सूनही घाबरली. आता आपलं गुप्त नवऱ्यासमोर उघडणार, सासू आपल्या लेकाला सुनेचं कृत्य सांगेल या भीतीने प्रियकराच्या मदतीने सासूची हत्या केली. त्यानंतर कोणाला समजू नये म्हणून डेड बॉडी जंगलात फेकून दिली. काही लोकांनी डेड बॉडी पाहिल्यानंतर पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी आपल्या पद्धतीने गुन्हेगारांना शोधून काढायला सुरुवात केली. चौकशीसाठी सुनेला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या उत्तरामुळे त्यांना संशय आला. तिने पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण अखेरीस पोलिसांनी तिला बोलतं केलं आणि तिने गुन्ह्याची कबुली केली. तर मित्रांनो, ही न्यूज तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.